येत्या 22 तारखेला अयोध्या येथे होणारा रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळा नेत्रदीपक उजळणारा असणार आहे. त्याच्याच पूर्वसंध्येला काटोल येथे अखिल भारतीय भोयर पवार महासंघातर्फे 22 वर्षापासून चालत आलेला समाज मेळावा व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा रविवारी 21 जानेवारीला आयोजित करण्यात आला आहे. याचबरोबर एकल नृत्य कला स्पर्धा, सेवानिवृत्त व नवनियुक्त अधिकाऱ्यांचा सत्कार या कार्यक्रमात करण्यात येणार आहे.
नमस्कार, जय श्रीराम, जय राजा भोज. क्षत्रिय वंशज भोयर पवार, परमार, पवार या समाजाचे हा समाज संपूर्ण भारत देशामध्ये अनेक ठिकाणी विखुरलेला आहे. मध्य प्रदेशामध्ये भोपाल, छिंदवाडा, संसर, पांढुर्णा, तर आपल्या इथे भंडारा, गोंदिया, बालाघाट आणि Nagpur व वर्धा जिल्ह्यामध्ये वास्तव्यास आहे. प्रत्येक ठिकाणी समाजाच्या संघटना आहेत, कार्यरत आहेत. समाजासाठी समाज उपयोगी कार्य दरवर्षी त्यांच्या हातून होत असते. अशाच प्रकारे अखिल भारतीय भोयर पवार महासंघ शाखा काटोलसुद्धा गेल्या 22 वर्षापासून अखंड समाज दरवर्षी समाज मेळावा आणि गुणवंत विद्यार्थी सत्कार, गुणजन नागरिक, सेवानिवृत्त बांधव आणि नवनिर्वाचित पदाधिकारी यांचा सत्कार घेत असतो. यावर्षीसुद्धा येत्या 21 जानेवारीला भव्य असा समाज मेळावा, गुणवंत विद्यार्थी सत्काराचे आयोजन शाखेतर्फे करण्यात आले आहे. यावर्षी लगेच 22 तारखेला बहुप्रतीक्षित श्रीराम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन असल्यामुळे त्या आयोजनाला, त्या महोत्सवाला समर्पित हा यावर्षीचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. या निमित्तानं सर्वकडे तोरण, पताका उत्सव आणि हा श्री प्रभुरामाला समर्पित असा कार्यक्रम यावर्षीचा असल्यामुळे विशेष सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य, डान्स स्पर्धा वगैरे या कार्यक्रमामध्ये आपण आयोजित केली आहे. तेव्हा काटोल शहरातील तसेच काटोल आणि नरखेड तालुक्यात वास्तव्यात असणाऱ्या भोयर पवार समाजाच्या सर्व बंधू भगिनींना विनंती आहे की आपण या कार्यक्रमाचा निश्चित लाभ घ्यावा, ही नम्र विनंती अशी शाखेकडून आपल्याला आवाहन करण्यात येत आहे. नमस्कार.
maharashtra TV 24 साठी Ashwini Khawase, Nagpur.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब Nagpur में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.